नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्लॉगची सुरुवात हॉस्पिटलपासून झालेली आहे, कारणच तसं आहे. तर मी गेले होते डोळ्यांच्या दवाखान्यात, कारण बावीस तारखेपासूनच माझ्या डोळ्यात एक असं थोडंसं फोड आल्यासारखं दिसत होतं, जिथे आपल्या डोळ्याचा व्हाईट पोर्शन असतो त्यावर. पण मग म्हटलं हे काय रेडिश पण आहे आला आहे. दोन तीन दिवस मी काही लक्ष दिलं नाही, पण मग ते खूप फुगल्यासारखं वाटत होतं, सो चेकअपच करून घेतलं. तर ते निघालं की त्याच्यावर डोळ्यावर मांस आलेला आहे असं सांगितलं डॉक्टरनी. सो मग आता दहा दिवसाची ट्रीटमेंट घेतली आहे मी. आता बघूया काय फरक पडतो आहे. डॉक्टर बोलले ड्रॉपने जर झालं तर ठीक, नाही तर मग छोटंसं वीस एक मिनटांचं काही ऑपरेशनसारखं करून ते क्लीन करून घेतील. पण गेलंच दहा दिवसाच्या गोळ्या औषधांमध्ये तर चांगलंच आहे. मग बघूया आता काय होतं. तर माझा डोळा खूपच दुखतो आहे आता तसं तर, पण मग ड्रॉप वगैरे दिले, सो बघूया काय होतं आहे. नंतर दिवस आमचा पूर्ण हॉस्पिटलमध्ये गेला. मग संध्याकाळी घरी आले तर यांनी कोळंबी आणलेली होती. मग म्हटलं आज चला कोळंबीची रेसिपी पण दाखवूया. तर कांदा, टोमॅटो, थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर, तेजपत्ता हे सगळं छान तेलात मी फ्राय करून घेत असते आधी. खूप सोप्या पद्धतीने करायची होती भाजी, कारण माझं इतकं मूड पण नव्हता आणि थोडा डोळा पण दुखत होता. सो मग अशी शॉर्टकटच करत होते, पण अशी पण भाजी खूप टेस्टी होते. आणि कोळंबी आणली होती तर ती धुवून साफ करायलाच तिला खूप वेळ जातो, त्यामुळे ते सगळं केलं आणि मग मी स्वयंपाकाला लागले. तर हा मसाला थंड होईपर्यंत मग मी बाकी कोळंबी साफ करून घेतली. हा छान असं तेलात फ्राय करायचा, खूप असं जाळायचा पण नाही, थोडासा गुलाबीसारखाच ठेवायचा. मग ते ग्राइंड करून घ्यायचं. यात लसूण पण वापरलेला नाही आहे मी, फक्त टोमॅटो, कांदा, तेजपत्ता, कोथिंबीर इतकंच आहे. आणि हे बघा छान असं मस्त परतवून घ्यायचं. डोलोचा आधीमध्ये सगळं बडबड चालू होती, पण मग कारण दिवसभर ती हॉस्पिटलमध्ये कंटाळलेली होती. मग नंतर तिला थोडंसं खाऊ घातलं आणि तिला लवकरच झोपी लावून दिलं होतं. मग मी बाकीचा स्वयंपाक केला, कारण ती इतकी वैतागलेली होती, दिवसभर झोप वगैरे काहीच झालेली नव्हती तिची, त्यामुळे. तर हे बघा असं दिसतो हा मसाला छान फ्राय वगैरे केल्यावर. मग थोडा थंड होऊन द्यायचा, त्यानंतरच तो दळायचा. पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायची, पाणी वगैरे काय त्याच्यात ओतायचं नाही, आपोआपच टोमॅटोमध्ये पाणी असतं, सो ते मॅच होऊन जातं. त्याच्यात काय पा एक्स्ट्राचं पाणी ओतायची गरज नाही. हे बघा असं छान पेस्ट केल्यानंतर तो मसाला छान तेलात परतून घ्यायचा, पूर्ण तेल सुटेपर्यंत. आणि हे बघा अशी कोळंबी साफ करून छान ठेवली आहे. कोळंबी साफ करायलाच खूप वेळ जातो, ते त्यातला तो धागा काढावा लागतो, मग ते स्वच्छ करावं लागतं. जर असंच केलं तर मग फूड पॉयझनिंगसुद्धा होऊ शकतं, त्याच्यामुळे ते नीटच स्वच्छ करायला लागतं. आणि इकडे छान असा मसाला मस्त फ्राय करून घेतला तेलामध्ये, पूर्ण तेल सुटेपर्यंत छान मसाला परतवून घ्यायचा.
आणि आपले रेग्युलरचे मसाले टाकले होते मी फक्त, एव्हरेस्टचा मसाला, लाल तिखट, थोडी धना पावडर आणि हळद, बस इतकेच मसाले मी यूज केले होते यामध्ये. मग बघा छान असा ड्राय होतो मसाला, छान परतून घ्यायचं, थोडंसं मीठ वगैरे टाकायचं आणि नंतर मग कोळंबी टाकून जितकं पाणी हवं आहे तितकं टाकायचं आणि पाच सहा मिनटं शिजवून घ्यायचं. कोळंबी तशी लवकर शिजते. हे बघा छान तरी वगैरे आली होती. मग एकीकडे मी मस्त भाकरी करायला घेतल्या, असं छान कडक कडक गरम गरम भाकरी केल्या. डोलोच्या बाबांनाही खूप भूक लागलेली होती, त्यामुळे मग त्यांना लवकर जेवायला वाढलं. मी निवांत नंतर शेवटी जेवण केलं. हे बघा. आणि दिवसभर हॉस्पिटलमध्ये मला पण खूप कंटाळा आला होता. मग कसं तरी सर्व आवरलं, किचन वगैरे सर्व साफ केलं, मग छान जेवायला घेतलं आणि मस्त जेवण केलं निवांत, कारण डोलो पण झोपलेली होती. सो एकदम शांतता होती. डोलोचे बाबा पण झोपले होते. मग निवांत टी व्ही थोडा बघता बघता जेवण वगैरे केलं आणि डोक्यात तोच विचार चालू होता की काय माहीत माझा डोळा कधी बरा होईल, आता कधी बरा होईल, कारण डोळ्यातून खूप पाणी येत असतं सारखं. त्यानंतर मग मी गोळ्या औषधं घेतले, कारण ड्रॉप पाच पाच दहा दहा मिनटाच्या गॅपने टाकायचा असतो. मग असं सगळं करता करता साडेबारा एक तर वाजलेच होते मला. आणि मग त्यानंतर मीही झोपले आणि बघूया आता पुढे काय होतं आहे. आणि स्टे ट्यून, असेच ब्लॉग बघत राहा.